नमस्कार, मी अनिता, AnitaKedar's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कोणीही बनवू शकेल असे झटपट आणि घर घरी असलेल्या साहित्यापासून आज आपण बनवणार आहोत मस्त खुसखुशीत रव्याचे गुलाबजाम. अगदी हे सॉफ्ट मऊ छान होतात. त्याकरता मी इथे घेतला आहे बारीक रवा एक कप घेतला आहे. तुम्ही कपाऐवजी घरात वाटी असेल किंवा छोटं फुलपात्र असेल तेही प्रमाण घेऊ शकतात. एक कपाकरता दीड कप दूध घ्यायचं आहे आपल्याला, एक टेबलस्पून पिठी साखर आणि एक टेबलस्पून साजूक तूप घ्यायचं आहे. हे झालं गुलाबजामचं. आता गुलाबजामच्या पाकासाठी एक कप साखर, एक कप रवा आहे तर साखर पण एक कप घ्यायची आहे आणि थ्री फोर्थ कप पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पाऊण कप पाणी घ्यायचं आहे. आणि आपल्याला वेलची पावडर लागणार आहे पाव टीस्पून आणि गुलाबजाम तळण्यासाठी तेल लागणार आहे आपल्याला. आता सर्वात आधी आपण पॅनमध्ये हे तूप घालून घेऊया. तूप वितळलं की त्यात आपल्याला घालायचा आहे रवा आणि फक्त दोन मिनटं, दीड ते दोन मिनटं आपल्याला हा रवा गरम करून घ्यायचा आहे, भाजायचा नाही हे लक्षात ठेवा. रवा थोडासा हलका भाजल्यामुळे काय होतं, गुलाबजामचा जो पाक आहे तो छान आतपर्यंत जातो, म्हणून अगदी थोडासा गरम करून घ्यायचा आहे, फक्त दीड ते दोन मिनिट हे लक्षात ठेवा. हे बघा दोन मिनटं होत आली आहे आणि भाजताना गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, मोठा गॅस अजिबात ठेवायचा नाही आहे. आता आपण यात हे दूध घालून घेऊया. आधी एक कप घालायचं आहे, यात ही पिठी साखर पण घालून घ्यायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा अजून उरलेला अर्धा कप आपण घालून घेऊया आणि याचा छान गोळा होईपर्यंत शिजवून घेऊया आपण. आणि हे सर्व तुम्ही बारीक गॅसवर करायचं आहे, अजिबात मोठा गॅस करायचा नाहीये. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जी पिठी साखर घातली त्यामुळे हे टेक्स्चर छान येतं आणि याची टेस्ट पण मस्त लागते.
हे बघा, याचा छान मस्त गोळा तयार झालेला आहे. बघा, दीड कप आपण दूध टाकलेलं आहे, हे लक्षात ठेवा, म्हणजे मस्त सॉफ्ट होतात गुलाबजाम. आता आपल्याला पाक बनवायला ठेवायचा आहे, तोपर्यंत हे मिश्रण आपण थंड करून घेऊया. इथे बघा, मी पॅन तापत ठेवला आहे, त्यात हे पाणी घालून घेऊया आणि साखरही घालून घ्यायची आहे. छान वितळून घ्यायची आपल्याला साखर. ठेवून बाजूला जायचं नाहीये, नाहीतर साखर खाली लागेल, तर ती अशी हलवत राहायची आहे. इथे आपली बघा साखर विरघळली आहे, उकळी यायला लागली. आता यात आपण पाव चम टीस्पून वेलची पावडर घालूया, छान मिक्स करून घेऊया. आपल्याला हा पाक एक तारी किंवा दोन तारी असा करायचा नाहीये, फक्त साखर विरघळल्यावर एक ते दोन मिनटं शिजवून घ्यायचा आहे. जास्त घट्ट नाही करायचा आहे पाक, नाहीतर गुलाबजाम पाक शोषणार नाही. आपल्याला पाक आतपर्यंत गेला पाहिजे, त्याकरता ह्या काही टिप्स लक्षात ठेवायच्या आहे. हे बघा, पाक आपला छान दोन मिनटं शिजला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. आता आपण गुलाबजामचं बघूया. आपलं मिश्रण इथे थंड झालेलं आहे, हे मळून घ्यायचं आहे छान, कारण गुलाबजामचे एकदम प्लेन गोळे बनले पाहिजे, तेव्हा आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं छान मळून घेऊया. हे बघा, आपलं पीठ मस्त छान झालं आहे. आता काय करायचं आहे, हाताला असं तूप लावून घ्यायचं आहे थोडं, एक गोळा घ्यायचा आणि छान असा गोल झाला पाहिजे, त्याला एकही क्रॅक नाही पाहिजे. आपल्याला पाहिजे त्या आकाराचे बनवून घ्यायचे. हे बघा, एकदम प्लेन झाला पाहिजे. हे बघा, कुठेही याला चीर दिसत नाहीये. असे आपल्याला सर्व गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला जर कमी प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही अर्धा कप रव्याचे किंवा बनवू शकतात किंवा पाव कपाचे पण बनवू शकतात. अगदी सोपे होतात, झटपट होतात. एकीकडे मी तेलही तापत ठेवलेलं आहे. तेल तापेपर्यंत गोळे पण आपले इथे बनवून तयार होतील. हे बघा, आपले इथे मस्त गोळे बनवून तयार आहे. तेलही आपलं तापलंय. एक कपात साधारण अठ्ठावीस ते तीस गुलाबजाम होतात. आता आपण हे छान तळून घेऊया. तेल तापवून गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आहे, नाहीतर गुलाबजाम आत कच्चे राहतील. गुलाबजाम बुडतील इतपत तेल घ्यायचं आहे, म्हणजे ते गुलाबजाम छान तळले जातील. म्हणून अशी कढई घेतली तर छान गुलाबजाम तळले जातात. असे आपण पहिली बॅच टाकून घेऊया, साधारण एक पाच ते सहा.
आहे जागा, मी अजून एक टाकते. याला लगेच हलवायचं नाहीये, एक दोन मिनिटानंतर हलवायचं आहे. हे बघा, असं अलगद हलवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपले गुलाबजामचा रंग किती सुरेख आलेला आहे, मस्त सोनेरी झालेले आहेत. हे आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अजून आपण बाकीचे गुलाबजामही असे तळून घेणार आहोत. हे बघा, दुसरी बॅच पण आपली तळून झालेली आहे, काढून घेऊया. तर हे बघा, आपला पाक गरम आहे की नाही तो बघायचा. छान गरम आहे पाक. मी गॅस पण चालू ठेवलेला आहे. आता आपण यात हे गरम गरम गुलाबजाम घालून घेऊया. गरमच घालायचे म्हणजे ते छान पाकात आत जाईल गुलाबजामच्या. थंड झाले तर पाक शोषला जाणार नाही, तेव्हा असे गरम पाकात घालायचे. आणि एक मिनिटभर आपण बारीक गॅसवर यात पाकात गुलाबजाम उकळवून घेऊया. हे बघा, आपण एक मिनिट छान पाण्यात हे सॉरी पाकात बारीक गॅसवर शिजवून घेतले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि झाकून ठेवायचे आणि एक ते दीड तासानंतर आपण बघूया. हे बघा, एक तास झालेला आहे, गुलाबजाम छान मुरलेले आहेत, आतपर्यंत पाक गेलाय. आपण बाउलमध्ये काढून बघूया. हे बघा, मी एक तुम्हाला कापून दाखवते. मस्त आतपर्यंत पाक गेलेला आहे. हे बघा, मस्त आतपर्यंत पाक गेलेला आहे, अतिशय सुंदर झालेले आहेत. हे बघा, एकदम छान सॉफ्ट झालेले आहे. हे तुम्ही कधीही ऐन टायमाला करू शकता, जेव्हा आपली गुलाबजाम खायची इच्छा झाली असेल किंवा एखादा सण असेल, वेगळा काहीतरी, जेव्हा आपल्याकडे खवा नसेल, मिल्क पावडर नसेल तर झटपट हे तुम्ही बनवू शकतात आणि खाऊ शकतात. तर ते तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर पण जरूर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच छान छान रेसिपी बघा, बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.